जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या सांगोला तालुक्यातील शेतीसाठी व पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळालं पाहिजे अशी भावना मागील अनेक दशकापासून सातत्यानं व्यक्त होताना दिसून आली होती. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या आमदारकीच्या कालावधीत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा केल्याचंही दिसून आलं होतं. यातूनच मागील वर्षी फेब्रुवारी महिन्यात सांगोला तालुक्यासाठी उजनीतून दोन टीएमसी पाणी उपसा सिंचन योजनेद्वारे देण्यासाठी जवळपास नऊशे कोटी रुपये अपेक्षित खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली होती. सो सोमवारी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपये अपेक्षित खर्चाच्या कामाचे भूमिपूजन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, दीपक आबा साळुंके पाटील, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर ह तू धुमाळ, भीमा कालवा अधीक्षक अभियंता धीरज साळी यांच्या मान्यवर पदाधिकारी यावेळी हे उपस्थित होते. तर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी या निमित्तानं चिकमहूद येथे आयोजित शेतकरी मेळाव्यास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ॲडव्होकेट दीपक पवार, शिवसेना शिंदे गटाचे सांगोला तालुका प्रमुख दादासाहेबजी लवटे यांच्यासह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर या मेळ शेतकरी मेळाव्यास सांगोला तालुक्यातील शेतकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृष्णाजी विखे पाटील साहेब यांचं या सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
याचबरोबर या Maharashtra राज्याचे ग्रामविकास आपल्या या नगरीच्या विकास कामांचा हा ठाण्या भाग सन्माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील साहेब.
या Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री ज्यांनी संपूर्ण Maharashtra त शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुखाचा दिवस निर्माण केला, अशा कुटुंबातील आपल्या माझे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, ज्यांचं आपल्या तालुक्याबरोबर जिव्हाळ्याचं एक नातं गेल्या दहा बारा वर्षात निर्माण झालेलं आहे, असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री राज्याचे आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ, आज ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आपण घेतोय ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, व्यासपीठावर असलेले भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतन सिंह तथा बाळासाहेब केदार साहेब, Maharashtra प्रदेशच्या कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आपल्या गावच्या सुकन्या आदरणीय राजश्रीताई नागणे, माजी भाजपचे अध्यक्ष आणि सहकारी आदरणीय श्रीकांतदादा देशमुख, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष गुण आदरणीय दादासाहेब लवटे, जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष सागर पाटील, तालुका अध्यक्ष गुंडादादा खटकाळे, व्यासपीठावर असलेले या विभागाचे एक तरुण नेते आदरणीय दिग्विजय पाटील, आदरणीय भाळवणी गटाचे नेते दीपक दादा, व्यासपीठावर असलेले सर्व नेते मंडळी, वेळ कमी आहे, सर्वांची नावं घेत नाहीत, थोडं माफ करा मला. जमलेल्या शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्र, ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला आपण वाट बघत होतो, खऱ्या अर्थानं तो आव दिवस आज उगवलेला आहे. आजी सोनियाचा दिनो अमृत मी पाहिला, दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे, वर्ण अमृताच्या धारा वाहतायत. असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली होती.
माणसाला तहान लागली आपण पाणी द्या बोलू शकतोय. पिकाला तहान लागली तर पीक सुकल्याला बघितल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे. पण ज्या धरती मातेला तहान लागली तिचा आवाज कोणाला ऐकू येत नाही. आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही. हजारो वर्षापासून जी गावं पाण्यापासून वंचित होती, कर्तृत्ववान माणसं असली तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय कठीण झालेलं होतं, अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार करणारी आजची योजना आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरे साहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे. हा आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतोय आणि वेळ कमी आहे, मी जास्त बोलत नाही, की योजना फक्त आणि फक्त शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केलेली नाही, माझ्याने होतही नव्हती. ही योजना मार्गी लावली ते आपले माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाभाऊ गोरे. सात बैठका या कॅबिनेटच्या या योजनेसाठी झाल्या. आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला ही दोन नेते या उजनीसाठी, ज्या उजनीत यांचं तालुक्यातलं एकही गाव नाही, अशा योजनेसाठी हे दोघं हजर राहिले. आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही, हार घेतला नाही. जोपर्यंत निरा देवधरचं पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आहे. आणि ज्या दिवशी निरा देवधरचं पाणी आपल्या निरा उजवा कालव्यात पडेल त्या दिवशी बारमाही ब्लॉक झालेला असेल. बारा महिने हा कॅनल चालू राहणारा, एक दिवस बंद नसणारा, एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्रीनं सांगतो. या चळवळीमुळे स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण केलं ते जयकुमार गोरे साहेब आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी. फक्त त्यांचाच तालुका नाही, माण तालुक्याचा विषय असो, फलटण तालुक्याचा विषय असो, आटपाडीचा विषय असो, खानापूरचा विषय असो, सांगोल्याचा विषय असो, जत तालुक्याचा विषय असो, प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आणला आणि त्यामुळं आता दुष्काळी खोरं हे सुकाळी होणार होणार आहे. जास्त बोलत नाही साहेब, एवढंच सांगतो तुम्हाला की कालच्या खासदारकीच्या निवडणुकीला आणि माझ्या काल अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं की या पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून. आठवतंय का तुम्हाला? बरोबर मी बोलतोय? आणि मी तुम्हाला आमदारकीत पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं हे तालुक्यातलं एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही. आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं. शंभर टक्के दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे, बागायत तालुका होणार आहे. एकही गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की ज्या गावाला पाणी नाही. प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे. नदी बारा महिने वाहत राहणार आहे, कोरडा नदी वाहत राहणार आहे, मान नदी वाहत राहणार आहे, कासाळ ओढा बारा महिने वाहत राहणार आहे. ह्या सगळ्या सुव्यवस्था केलेल्या आहेत. आणि या पुढचा दिवस हा सांगोला तालुका Maharashtra त सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या होईल, एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.